Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Ahilyanagar शहरामध्ये केडगावमध्ये रावण साम्राज्याची दहशत आसन ही पोलीस प्रशासनाने मोडून काढलेली आहे. त्यांची आज वरात पोलीस प्रशासनाच्या वतीने काढण्यात येत आहे.
Ahilyanagar शहरात आज चोवीस एप्रिलला केडगाव परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या आणि अल्पवयीन मुलाचे अपहरण करून त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना अखेर कोतवाली पोलिसांनी धडा शिकवला आहे. या गुन्हेगारांना आज केडगाव परिसरात जाहीरपणे फिरवत समाजात त्यांची पोलखोल करण्यात आली. चौदा एप्रिल रोजी घडलेल्या या थरकाप उडवणाऱ्या घटनेमुळे संपूर्ण Ahilyanagar हादरले होते. कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये एकूण बारा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. अल्पवयीन मुलाचे किडनॅप, त्याच्यावर केलेला अत्याचार आणि खून करण्याचा प्रयत्न या सर्व प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी त्वरित हालचाल करत रावण साम्राज्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुन्हेगारी टोळीवर कारवाई सुरू केली. आज निरीक्षक प्रताप दराडे यांच्या नेतृत्वाखाली या गुन्हेगारांची केडगावमध्ये धिंड काढण्यात आली. ज्या ठिकाणी ते दहशत माजवत होते त्याच गल्लीबोळातून पोलिसांनी त्यांना फिरवत लोकांसमोर आणलं. समाजात भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी ही कारवाई अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. पोलिसांच्या या निर्णयाचं केडगावकरांकडून जोरदार स्वागत केलं जात असून रावण साम्राज्याचा पाडाव सुरू झाल्याची जनतेत चर्चा आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.